पुढचा मुख्यमंत्री महायुतीचाच होणार असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं. पण हे सांगताना संख्याबळाचा आधार मुख्यमंत्रीपदासाठी नसणार हे देखील त्यांनी सांगितलं. पक्षाचे वरिष्ठ जो निर्णय घेतील तो मुख्यमंत्री होईल असंही सांगायला फडणवीस विसरले नाहीत. फडणवीसांच्या या विधानानंतर मात्र मुख्यमंत्री महायुतीचा पण कोण या चर्चा सुरू झाल्या. मागच्या टर्ममध्ये देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीपूर्वी मी पुन्हा येईन अशी ऐतिहासिक घोषणा केली होती. निकालानंतर मात्र राजकीय समीकरणं बदलली आणि फडणवीस पुन्हा येऊ शकले नाहीत. आत्ताही फडणवीसांनी जरी पुढचा मुख्यमंत्री महायुतीचाच असा दावा केला असला तरी लोकसभा आणि त्यानंतर बदलणाऱ्या समीकरणामधून होणारी विधानसभा लक्षात घेता नेमकं काय होईल हे आत्ताच सांगणं कठीण आहे. पण आजच्या राजकीय परिस्थितीत महायुतीतले तीन नेते मुख्यमंत्री पदाच्या पुढच्या टर्मच्या शर्यतीत कुठे आहेत याचा अंदाज आपण घेऊ शकतो. आजच्या या व्हिडिओतून पुढचा मुख्यमंत्री महायुतीचाच पण कोण समजून घेऊया. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया ती देवेंद्र फडणवीस यांच्या नावापासून. देवेंद्र फडणवीस आज जरी उपमुख्यमंत्री असले तरीही त्यांचा उल्लेख सुपर डेप्युटी CM असाच होतो. फडणवीसांची महत्वाकांक्षा आजही मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्याची आहे ही काही लपून राहिलेली गोष्ट नाही. सर्वाधिक आमदार निवडून आणले तरीही उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं ही खंत जशी फडणवीसांची आहे तशीच ती स्टेट भाजपच्या कार्यकर्त्यांची आहे. साहजिकच आगामी निवडणुकांमध्ये सर्वाधिक आमदार निवडून आणून मुख्यमंत्री पदावर क्लेम करण्याची संधी फडणवीस सोडणार नाहीत. पण त्यासाठी त्यांना मवियासोबतच शिंदे आणि दादांनाही शह द्यावा लागणार आहे. म्हणजेच एकट्याच्या हिमतीवर फडणवीसांनी 145ची मॅजिक फिगर गाठली तर पक्षाचं हायकमांड फडणवीसांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ टाकू शकतं. 288 जागांमध्ये जागा वाटपाचं सूत्र ठरवलं तरी अजित पवार गटासाठी किमान 80 आणि एकनाथ शिंदेच्या गटासाठी किमान 80 जागा तरी सोडाव्या लागतील. अशावेळी भाजपच्या पदरी विधानसभेच्या 128 जागाच उरतात. साहजिकच 145ची मॅजिक फिगर गाठण्यासाठी भाजपला किमान 160 प्लस जागा का होईना लढवाव्या लागतील. अशावेळी शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षाला 64-64 जागा मिळू शकतात. इतक्या कमी जागा लढवण्यासाठी हे दोन्ही पक्ष नकार देतील, कारण कमी जागा लढल्या आणि भाजप एक हाती सत्तेत आली तर भाजपला दोन्ही गटांची गरज उरणार नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदे असोत किंवा अजित पवार या दोन्ही नेत्यांची आपापसात सर्वाधिक जागा निवडून आणण्याची स्पर्धा असेल. अशावेळी हे दोन्ही गट मागे हटणार नाहीत. थोडक्यात भाजपला एक हाती सत्तेत येण्याचे चान्सेस कमी राहतात. भाजपला काहीही करून दोन्हीपैकी एका गटाच्या आमदारांचा पाठिंबा घेऊनच सत्तेत पोहोचता येतं आणि अशावेळी फडणवीसांचे पुन्हा मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस कमी होतात. कारण युती धर्मात राहायचं असेल तर पक्षाचं हायकमांड शिंदेंप्रमाणे सहयोगी पक्षाचा मुख्यमंत्री करण्यासाठी हिरवा कंदील दाखवेल. थोडक्यात काय तर एक हाती भाजप सत्तेत आला तरच फडणवीसांचे पुन्हा मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस वाढू शकतात आणि एक हाती सत्तेत येण्याचं भाजपचं स्वप्न जागा वाटपात भंग करण्याचा कार्यक्रम शिंदे आणि अजित पवार करू शकतात. इथे दुसराही मुद्दा विचारात घेता येतो, तो म्हणजे भाजप सर्वाधिक जागांच्या संख्याबळानुसार मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेऊ शकतं. एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदाचा कारभार स्वीकारल्यानं आता सलग 5 वर्ष भाजपचा मुख्यमंत्री हे धोरण आखलं जाऊ शकतं. पण इथे अजितदादांच्या नाराजीचा मुद्दा पुढे येतो. त्यावरही मात करून भाजपनं मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेतलं तर फडणवीसांना संधी मिळू शकते. राज्याच्या राजकारणाची दिशा पाहता आगामी मुख्यमंत्री हा मराठा आणि ओबीसी सोडून असावा असा विचार भाजप हायकमांड करू शकतं. अशावेळी नॉन मराठा चेहरा म्हणून पुन्हा सलग 5 वर्ष फडणवीस मुख्यमंत्री पदावर विराजमान होऊ शकतात. त्यामुळे फडणवीसांचा मुख्यमंत्री पदाचा चान्स संपुष्टातच आला आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. फडणवीसांनंतर नंबर लागतो तो अजित पवारांचा. मुख्यमंत्रीपदाची अजित पवारांची महत्वाकांक्षा नाही असं कोणीच म्हणणार नाही. सलग 5 वेळा उपमुख्यमंत्री राहून पूर्ण न झालेली महत्वाकांक्षा अजित पवार यावेळी पूर्ण करू शकतात. विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवार गटाची जादू चालली तरीही अजित पवार गट 60-65 आमदारांच्या पुढे जाऊ शकणार नाही ही वस्तुस्थिती आहे. पण शिंदेंना सीएम केलं, आता सलग 5 वर्षांसाठी अजित पवारांना मुख्यमंत्री करावं अशी न्याय्य मागणी अजित पवार गट भाजप हायकमांडकडे करू शकतो. हायकमांडलाही न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या गोष्टी मान्य कराव्या लागू शकतात. पण अजित पवारांचं सध्याचं राजकारण मुख्यमंत्रीपदाच्या दिशेनं चालू आहे का? तर हो, कारण अजित पवारांनी आपला सगळा फोकस लोकसभेकडे केंद्रित केलाय. किमान 7 खासदार निवडून आणून केंद्रात दखलपात्र होण्याची किमया अजित पवारांना साधायची आहे. अजित पवारांच्या हातात अर्थखातं आहे. नुकतंच बारामतीत बोलतानाही अजित पवारांनी निवडणुकांनंतर मांडलं जाणारं बजेट आणि तिथे विकास कामांच्या होणाऱ्या तरतुदी याचा रेफरन्स दिला. थोडक्यात पक्षनिधी या एका फॅक्टरवर अजित पवार किमान 50 जागांची फिल्डिंग लावताना आपल्याला दिसून येतील. त्यातच लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवार गटाने बारामतीसह मैदान मारलं तर अजित पवारांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होईल. साहजिकच महायुतीतली अजित पवारांची दावेदारी वाढेल. पण इथे विरोध होईल तो शिंदे गटाचा. शिंदे गटाला फडणवीस मुख्यमंत्री पदावर चालतील. कदाचित एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस असा पर्याय एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांना दिला तर ते एकनाथ शिंदेच्या ऐवजी फडणवीसांचं नाव घेऊ शकतील. पण काहीही करून अजित पवारांना हे नेते विरोध कायम ठेवतील. अशावेळी तीनही पक्षांचं सरकार सुरक्षित चालावं म्हणून भाजप हायकमांड अजित पवारांच्या नावावर फुली मारू शकतील. आता शिंदे गटानं अजित पवारांना विरोध करण्याचं एकमेव कारण असेल ते म्हणजे अजित पवारांकडे निधीच्या राजकारणातून जिरवाजिरवीचं राजकारण करण्याची असलेली क्षमता, साहजिकच अजित पवारांचेही मुख्यमंत्रीपदाचे चान्सेस 50-50 राहतात. अजित पवार यांच्या नावानंतर साहजिकच शेवटचं नाव असू शकतं ते एकनाथ शिंदेंचं. एकनाथ शिंदे हे लॉंग टर्म राजकारणी निघाले. सुरुवातीला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणं ही भाजपची तात्पुरती सोय असल्याचं बोललं जात होतं. पण मुख्यमंत्रीपदाच्या काळात शिंदेंनी बांधलेली मराठा वोट बँक, ठाकरेंना दिलेलं आव्हान अशा अनेक गोष्टींमुळे शिंदे भाजप हायकमांडसाठी लॉंग टर्म चेहरा असतील असं बोललं गेलं. साहजिकच भाजप शिंदेंच्याच नेतृत्वात आगामी 5 वर्ष कंटिन्यू करेल अशा चर्चा सुरू असतात. पण पुढची 5 वर्षही एकनाथ शिंदेंना देण्यात आली तर भाजप आणि अजित पवार गट दोन्ही गटांमधून शिंदेंना जोरदार विरोध होऊ शकतो. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शिंदे गट विरुद्ध भाजप असा टोकाचा संघर्ष निर्माण झालेला आहे. आमदार गणपत गायकवाडांनी केलेला गोळीबार हे प्रातिनिधिक उदाहरण आपल्याला देता येतं. साहजिकच पुढची 5 वर्षही शिंदेंच्या नेतृत्वात काम करण्यास भाजप विशेषतः फडणवीस गट इच्छुक नसणार आहे. दुसरीकडे पुढची 5 वर्षही शिंदेंना दिल्यास अजित पवार गट कमालीचा नाराज होऊ शकतो. एकतर भाजपचा मुख्यमंत्री द्या अथवा अजित पवारांना मुख्यमंत्री करा अशी मागणी अजित पवार गटाची असू शकते. त्यामुळेच केंद्राचे कितीही फेवरेट झाले तरीही शिंदेंना कायम करणं ही केंद्रासमोरची अडचण वाढवणारी गोष्ट ठरू शकते. थोडक्यात महायुतीतल्या या 3 नावांच्या जितक्या शक्यता आहेत तितक्याच अडचणी देखील आहेत. आता भाजपकडून या सर्वांवरचा उतारा म्हणून नवीनच नाव मैदानात आणलं जातं की या 3 नावांमधूनच एक नाव समोर येतं हे या वर्षाच्या शेवटाकडे जाताना कळेल. त्यातही विधानसभेच्या निकालानंतरची मॅजिक फिगरच महायुतीचा मुख्यमंत्री होणार की नवीन समीकरणं जुळणार हे ठरवू शकतो. तुर्तास लावता येतो तो फक्त अंदाज. या राजकारणाबद्दलची तुमची मतं कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.